नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रात प्रसिद्ध नामवंत नंदी म्हणजे रुत्सम नो हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, आपला बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, आज झालेल्या मौजे मायणी मैदानामध्ये आपला बकासूर होता, तर सेमीला हार पत्करावं लागली, हार सहन करावं लागली. मित्रांनो, कधी कधी हार होत असते, सगळ्याच मैदानात गुलाल घेईल असं काही नसतं, याला तर म्हणतात बैलगाडा क्षेत्र. तर मित्रांनो, असो आता आपला बकासूर किती दिवस आरामावर असणार आहे, कोणत्या मैदानात येणार आहे हेच आपण आता जाणून घेऊया. तर मित्रांनो, दोन दिवसाच्या आरामानंतर आपला बकासूर सात बाराच्या मैदानात शंभर टक्के दिसणार आहे. तर सात बाराचं कोणतं मैदान? तर मित्रांनो, सात बाराचं खटावचं मैदान, जुनं पारंपरिक महाराष्ट्र केसरी मैदान. मित्रांनो, मौजे खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान वार शनिवार दिनांक सात डिसेंबर रोजी होत आहे. तर इथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय क्रमांकाला एक्क्याऐंशी, तृतीय क्रमांकाला एकसष्ट, चतुर्थ क्रमांकाला एक्केचाळीस अशी मित्रांनो बक्षिसं आहेत. मित्रांनो, हे पारंपरिक पारदर्शक सात बाराचं खटावचं मैदान असल्यामुळे येथे रथी महारथी आपल्याला सर्व बघायला मिळणार आहेत. त्यात आपला बकासूर देखील शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला मी अजून एक सांगू इच्छितो की bakasurचा पायरा देखील मला माहिती झालेला आहे सात बाराच्या मैदानासाठी. तर उद्या मी नक्कीच दुपारपर्यंत व्हिडिओ घेऊन येईल, त्यासाठी माझ्या चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मग अशाच अपडेट नवनवीन मिळत राहील. जे कोणी माझ्या चॅनलवर नवनवीन येत असतील तर त्यांनी कृपया करून सबस्क्राईब करा, कारण की मी अशाच नेहमीच अपडेट घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो.